नमस्कार, अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत नाष्टा सेंटरसारख्या घरच्या घरी उपीट कसं बनवायचं ते. तर आपण इथे एक वाटी जाड रवा घेतलेला आहे आणि ते कोरडाच असा 2 मिनटं भाजून घ्यायचा आहे. तर हे 2 मिनिट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता साजूक तूप 2 चमचे घालणार आहोत. तर साजूक तूप घातल्यामुळे उपीट आपलं एकदम छान मोकळं लुसलुशीत असं होतं. तर आपण हे 2 चमचे तूप घातलेलं आहे. तर तूप घातल्यानंतर आपल्याला 5 मिनटं मंद आचेवर हा रवा भाजून घ्यायचा आहे. छान रवा भाजल्यामुळे अजिबात चिकट होत नाही उपीट, छान मोकळं असं होतं. तुम्ही बारीक रवा घेतला तरीही चालेल. तर हे बघा, 5 मिनिटांनंतर रवा छान भाजलेला आहे. आपण रवा काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 1.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तर हे तेल गरम झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालायचं आहे आणि आपण याच्यामध्ये अर्धा चमचा असा उडीद डाळ घालून घेतलेली आहे. फोडणीमध्ये उडीद डाळ घातल्यामुळे छान टेस्ट येते उपीटाला. तर आता मी इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आणि कांदा घातलेला आहे. कांदा पण छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि ही मंद आचेवर छान आपल्याला फोडणी करून घ्यायची. कांदा छान तळल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाणे किंवा काजू किंवा आपण याच्यामध्ये वाटाणे पण घालू शकता. तर हे बघा, शेंगदाणे हे छान तेलावर असे तळलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत हळद. अर्धा चमचा अशी हळद घालायची. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि आता आपण थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहोत, कारण आपण हिरवी मिरचीही घातलेली आहे, त्याच्यानुसार आपण थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, म्हणजे उपीटाला छान टेस्ट येते. आता घालायची आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातल्यामुळे उपीटाला टेस्ट अगदी एकदम छान येते. आता आपण या फोडणीमध्ये मगाशी जो रवा भाजून ठेवलेला आहे तो घालून घेणार आहोत. आता ह्या फोडणीमध्येच आपल्याला 2 मिनिट असा रवा परत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, छान असा रवा परतल्यानंतर आपण दुसरीकडे गरम पाणी करत ठेवलेलं आहे. तर एक वाटी आपण रवा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 3 वाटी पाणी घालायचे. जर तुम्ही बारीक रवा घेतला असेल 1 वाटी तर 2 वाटीच पाणी घाला, म्हणजे छान उपीट तयार होईल. तर हे बघा, आपण याच्यामध्ये आता 3 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे मंद आचेवरच आपल्याला उपीट शिजू द्यायचं आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक 7 मिनिटांसाठी असंच ठेवून देणार आहोत.
तर हे बघा, 7 मिनिटांनंतर छान उपीट आपलं तयार झालेलं आहे. तर याच प्रकारे तुम्ही हे उपीट करू शकता. नाश्ता सेंटरवरच्या सारखं उपीट तयार झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायचे वरून. तर हे बघा, नाश्ता सेंटरवरच्या सारखं आपलं उपीट तयार झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. तर हे बघा, एका प्लेटमध्ये मी उपीट काढून घेतलेलं आहे आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ठेवलेली आहे. तर अशी प्लेट सजवून मुलांना दिली तर त्यांना नक्कीच उपीट आवडतं. तर हे बघा, एकदम छान मऊ लुसलुशीत आपलं उपीट तयार झालेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.